अशोक भाऊ विधानसभेला इच्छुक उमेदवार म्हणून आहेत सध्या आणि आम्ही सर्वजण मिळून अशोक भाऊचं तिकीट तर आणण्यासाठी सगळेजण प्रयत्न करणारच आहे, परंतु निवडून आणण्यासाठी सुद्धा प्रयत्न करणार आहे.
काय लिहिलं ते बॅनरवर?
भावी आमदार.
भावी आमदार कसं काय लिहिलं काय?
आता कार्यकर्त्याची इच्छाच आहे आता, म्हणजे भाऊ 100% निवडून येणार आहे ती, म्हणून भावी आमदार म्हणून टाकलेलं आहे तिथे. हा.
काय वाटतं तुम्हाला त्याच्याबद्दल?
नाही नाही, काय नाही, चांगलं वाटतंय. येणाऱ्या काळात भाऊशिवाय सक्षम उमेदवार नाही आणि निस्वार्थीनं निवडून आल्यावर शेतकऱ्याचं आणि जनतेचं 5 वर्षात जनता सुखी होण्यासाठी होणारं आम्हाला भविष्य दिसलं म्हणून भाऊच्या पाठीशी आहो आम्ही सगळे.